नमस्कार मंडळी, माझ्या किचनमध्ये म्हणजे चैत्राज् किचनमध्ये सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला झटपट होणारी आणि एक हेल्दी अशी रेसिपी दाखवत आहे, ती म्हणजे नाचणीचं सूप. हे सूप बनवण्याकरता तुम्ही तुमच्या आवडीच्या कुठल्याही भाज्या वापरू शकता. इथे मी एक छोटं गाजर आणि कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, मूठभर मटारचे दाणे घेतलेले आहेत, सहा ते सात लसणीच्या पाकळ्या आणि एक पेर आलं बारीक चिरून घेतलं आहे. हे सूप बनवण्याकरता इथे मी साजूक तूप वापरलेलं आहे, तर एक टेबलस्पून मी तूप घातलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आता हे बारीक चिरलेलं आलं आणि लसूण घालून ते एखाद दोन मिनटं परतून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये मी कांदा आणि गाजर घातलेलं आहे, ते एखाद दोन मिनटं परतून घेतलेलं आहे आणि नंतर याच्यात मटारचे दाणे घातले, ते सुद्धा एखाद दोन मिनटं परतून घ्यायचे आहेत. भाज्या परतून झाल्यानंतर आता याच्यामध्ये मी तीन कप पाणी घातलेलं आहे, एक चमचा मिरपूड, चिली फ्लेक्स आणि चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि हे छान मिक्स करून घेतलेलं आहे. इथे मी दोन टेबलस्पून नाचणीचं पीठ घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये एक कप पाणी घालून हे छान मिक्स करून घेतलेलं आहे. एरवी आपण नाचणीच्या पिठापासनं आंबील बनवतो, खीर बनवतो, तर म्हटलं आज हे सूप बनवावं आणि तुमच्याबरोबर शेअर करावं. बनवलेलं नाचणीचं पीठ आता मी याच्यामध्ये घातलेलं आहे. छान ढवळून घ्यायचं आहे आणि आता याला एक उकळी आणून द्यायची आहे. एरवी नाचणीच्या पिठापासनं आपण आंबील किंवा खीर बनवतो, पण आज मी तुम्हाला हे जे सूप दाखवलं ते तुम्ही नक्की करून बघा, कारण याच्यामध्ये आपण आवडीच्या कुठल्याही भाज्या घालून आपण हे सूप बनवू शकतो आणि मस्त हेल्दी असं हे बनतं. तेव्हा ही रेसिपी तुम्ही जरूर करून बघा. धन्यवाद. Bye bye.